नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
काऊ बेंद्राची पुसते काऊ, आली नागपंचमी धाऊ साजने बाई ग. आली सा नागपंचमी धाऊ साजने बाई ग. पंचमीच करते दिंड, पंचमीच करते दिंड, आली गणपतीची वाकडी साजने बाई ग. गणपती सोंड साजने बाई ग. पंच गणपतीचं वाटते पेड, गणपतीचं वाटते पेड, गौराबाईला दाटते गोड साजने बाई ग. गौराबाईला दाटते गोड साजने बाई ग. गौराच्या बुतीची वाटते डाळ, गौरा वड सावित्रीच पुसते वड, वड सावित्रीचा पुसते वड, बेंद्रान केला चढ साजने बाई ग. बेंद्रान केला चढ साजने बाई ग. बेंद्राची घेते काऊ, बेंद्राची घेते काऊ, आली नाग पंचमी धाऊ साजने बाई ग. आली नाग पंचमी धाऊ साजने बाई ग. पंचमीच करते दिंड, पंचमीच करते दिंड, आली गणपतीची वाकडी सोंड साजने बाई ग. आली गणपतीची वाकडी सोंड साजने बाई ग. गणपतीचे वाटते पेढे, गणपतीचे वाटते पेढे, आली गौराई बाईला धाडलं घोड साजने बाई ग. गौराई बाईला धाडलं घोड साजने बाई. गौराईच्या पुतीची वाटते डाळ, गौराईच्या पुतीची वाटते डाळ, आली घाटाची माळ साजने बाई ग. आली घाटाची माळ साजने बाई ग. घाटाच्या माळाला देते घाटी, घाटाच्या माळाला देते घाटी, शिलंगणानं केली दाटी साजने बाई ग. शिलंगणानं केली दाटी साजने बाई ग. शिलंगणाचं घेते सोनं, शिलंगणाचं घेते सोनं, दोन्ही दिवाळीनी केलं येणं साजने बाई ग. दोन्ही दिवाळ्यांनी केलं येणं साजने बाई ग. दिवाळीची उजळते पंती, दिवाळीची उजळते पंती, आली संक्रांत निंती साजने बाई ग. आली संक्रांत निंती साजने बाई ग. <laughs>